वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाणे रे. वैष्णव जन तो तेने कहिए.
सर्व शिक्षकांना आग्रहाची विनंती की सगळ्यांनी विद्यार्थ्यांच्या मागे एका रांगेत उभं राहावं, जेणेकरून शपथ घेताना जो फोटो घेतला जातो तो नीट व्यवस्थित येईल.
Okay, study.
जवळच्या आरोग्य केंद्रात जाण्यासाठी प्रेरित करेन. जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास माझ्या मित्रांमध्ये शेजारी आणि समाजामध्ये कुणी कुष्ठरोगी असेल तर मी त्यांच्या त्यांच्यासोबत बसणे, खाणे, फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेते की कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही, यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील. अशीही मी शपथ घेते की राष्ट्रपिता महात्मा gandhi यांचे कुष्ठरोग मुक्त भारत हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील. धन्यवाद.